तर मंडळी, आज आपण आलो आहोत बेलापूरमध्ये. हा डोसा खाऊनच आता मला समजेल की मी चुलबुल पांडे बनू शकतो की नाही. जसं ASMR मध्ये जसा आवाज येतो तसं मी तुम्हाला दाखवतो. हा आपला माईक आहे. हा हा, नावच तसलं डेंजर आहे, तुम्हाला कळते. चिली बिली बिली काय आहे काय. Sweet dish. हा हा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत बेलापूरमध्ये. तर या व्हिडिओला मी तुम्हाला स्टार्टिंगलाच रिमाइंड करून देतोय की आपण एक चॅलेंज करायचं डिसाईड केलेलं आहे आपले 1K subscriber झाल्याबद्दल. तर तुमचे जे काही चॅलेंज असतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता आपण बेलापूरच्या खाऊ गल्ल्यांमधलं Food एक्सप्लोअर करणार आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की Dosa delight. तिथे काय काय चांगलं भेटतं खायला ते बघूया आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला डोसा डिलाईटचा दबंग डोसा आलेला आहे. डोसा कमी हा साऊथ इंडियन पिझ्झा वाटतो मला. बघू शकता रिव्ह्यू बघायला किती जण आहेत. आणि हा डोसा खाऊनच आता मला समजेल की मी चुलबुल पांडे बनू शकतो की नाही. खाऊया, ट्राय करूया खाऊन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा डोसा. पहिला असा डोसा असेल की ज्याच्यावर मेयोनीज, हे काय शेजवान चटणी आणि हे आले. आता चुलबुल पांडे बनायचं राहू दे, मला काही दिसत नाही, क्षितिजच बरं आहे. हा डोसा खाऊन मी टेस्ट करून बघतो कसा आहे. मस्तच आहे. खाल्ल्या खाल्ल्या मेयोनीजची टेस्ट येते आणि इथे लेज वगैरे टाकलेत, त्याची टेस्ट येते, खूप छान लागतोय. डोसा वाटत नाही, पिझ्झाच वाटतोय एका प्रकारचा. फक्त जरा थिन क्रस्ट असतात ना आपले पिझ्झा, ते आहेत. मस्त लागतोय पण. तर मित्रांनो, आता आपण विदाऊट चटणी ट्राय केलं. खरं तर या डोस्याला कोणत्याच चटणीची गरज नाही, तरी पण एकदा आपण मेयोनीजमध्ये ट्राय करूया.
मेयोनीज खूप ओव्हर पॉवर करते पिझ्झाला, कारण त्यात आधीच त्यांनी टाकलं आहे खूप. आणि शेजवान चटणीसोबत पिझ्झा हे पहिल्यांदा खाल्ला असेल. हे जर साऊथ इंडियन लोकांना कळलं तर पहिलं मला मारतील, शेजवान चटणीसोबत पिझ्झा खातोय करून. हो भाई, शेजवान चटणीसोबत पिझ्झा एक नंबर लागतोय. पिझ्झा नाही, डोसा. डोसा एक नंबर लागतोय. हा हा, मिंट चटणी पण एकदा खाऊन ट्राय करू. मिंट चटणी काय वापर उपयोगाची नाही. ह्या दोन्हीसोबत डोसा खूप छान लागतोय. तुम्ही डोस्यामध्ये बघूच शकता त्यांनी काय काय टाकले. लेस टाकलेत, त्याच्यानंतर ह्या कोणता त्यांचा मेयोनीज आहे कदाचित, त्यानंतर चीज आहे आतमध्ये, त्याच्यानंतर वेगळ्या प्रकारचे कोबी आहे, जो पर्पल कलरचा कोबी असतो महागातला तो टाकला आहे, अनारदाणे टाकलेत. आणि असा हा डोसा कम पिझ्झाच आहे असं मी तर बोलेन, आणि खूप छान लागतोय. तर मित्रांनो, जसं त्याचं नाव आहे दबंग डोसा, तसंच हा दबंग डोसा आहे. मी तर काय चुलबुल पांडे होऊ शकलो नाही, मला दिसायचंच बंद झालेलं काळा चष्मा असल्यामुळे. पण हा डोसा खरंच खूप चांगला आहे आणि युनिक डोसा आहे. कधी आलात तर नक्की या डोसा सेंटरला या, डोसा डिलाईटला, आणि ट्राय करा. तोपर्यंत मी हा फिनिश करतो. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे डोसा डिलाईटचं शॉप हँडल करतात. तर दादा, तुमचं नाव?
माझं नाव राहुल माशालकर.
आणि जरा ॲड्रेस सांगता?
CBD Belapur, sector 11, Khau galli, चौथी गल्ली.
आणि किती ते किती वाजेपर्यंत चालू असतं?
8 ते 9:30.
8 ते 9:30. तर कधी आलात तर नक्की डोसा डिलाईटला व्हिजिट करा. आणि जो आपण दबंग डोसा खाल्लेला तो नक्कीच एक ग्रीन सिग्नल होता माझ्याकडून. तर thank you दादा. आता आपण भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे आहे Swaad Food किचन. चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली मटकी मिसळ आलेली आहे, ती पण पुण्याची. तुम्ही बघू शकता मिसळ शेव दिसते खूप, त्यानंतर पापडी दिसते आणि त्यांनी कांदा, लिंबू आणि ही तर्री दिली आहे त्यांची. पण पुण्यामध्ये याला सॅम्पल बोलतात असं मी ऐकलंय. आता ही सॅम्पल आणि ही मिसळ ट्राय करून बघू कशी लागते. तर मी पहिले एक रॉ बाईट घेतो मिसळचा फक्त. हां हां, एकदम घरगुती आपली मिसळ असते तशीच आहे, तिखट पण आहे त्याच्या आतमध्ये. आणि जरा शूट घेता घेता जरा टाईम झाला, त्याच्यामुळे हे सगळं नरम झालं, पण चव खूप चांगली लागते. आता प्रॉपर मिसळ बनवून खाऊ आपण. हा पहिला मी कांदा टाकतो त्याच्या आतमध्ये, त्यानंतर हा लिंबू आणि पावासोबत एक बाईट घेऊ आणि मग बघूया कशी लागते.
अगदी घरची चव आहे, मस्त आहे. माझ्या घरी जशी बनते तशीच आहे सेम. तर आपण नेरूळमध्ये देखील एकदा मिसळ ट्राय केली होती. जर ती व्हिडिओ बघितली नसेल तर वरती आय बटनमध्ये येत असेल, ती नक्की पहा. आणि आता जसं पुणेरी लोकं असतात तिखट एकदम, तशी सॅम्पल पण तिखट आहे. हे देखील ट्राय करून बघूया आपण. मी हे ट्राय करतो. झणझणीतपणा त्यांच्या म्हणजे सॅम्पलमध्ये देखील आहे. तर मित्रांनो, पुण्याची मिसळ खाता खाता मला अचानक एक किस्सा आठवला माझ्या मित्राचा. आता मी त्याचं नाव नाही घेत, तो मित्र आम्हाला किस्सा सांगत होता. तो स्वारगेटच्या बस स्टॉपला गेला होता आणि त्याला स्टेशनला जायचं होतं, मला वाटतं कोणत्या तरी पुण्याच्या. तर ते आपलं कंडक्टर असतात ना, त्यांना तो गेला विचारायला की स्टेशनला जायचं आहे. तर त्या काकांनी एकदम स्वॅगमध्ये उत्तर दिलं की जा ना मग. तर अशी पुण्याची माणसं खूप स्वॅगवाले असतात, तशीच प्रेमळ देखील असतात, जशी मिसळ आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपले Swaad Food किचनचे हे काका आहेत. काका, तुमचं नाव?
दीपक आगरे.
दीपक आगरे. आणि हे कोणतं ॲड्रेस सांगू शकता?
हे Belapur Khau galli नंबर 2, सेक्टर 11, बेलापूर.
Khau galli नंबर 2. ओके. आणि टायमिंग किती ते किती असतं?
सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं.
अच्छा. आणि इथली मिसळच आहे की अजून काय काय तुम्ही देता?
नाही, सकाळी ब्रेकफास्टला मिसळपाव आहे, पोहे, वडापाव आहे, वडा उसळ आहे, वडा रस्सा म्हणतो आपण गावच्या याच्यात तो वडा रस्सा, हे नाश्त्याचे आयटम झाले.
हां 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 हां.
आणि जेवणामध्ये व्हेज थाळी असतं. शेवभाजी, आपली गावच्यासारखी शेवभाजी एक असती, दाल खिचडी, दाल फ्राय, दाल तडका.
तर तुम्ही बघू शकता की किती व्हेरायटी आहे. जर कधी बेलापूरमध्ये आलात खाऊ गल्लीमध्ये, जशी की दुसरी Khau galli ना, 2 नंबर खाऊ गल्लीमध्ये, तर नक्की या फूड स्टॉलला व्हिजिट करा.
मग 2 नंबर Khau galli.
आणि ही मिसळ माझ्यासाठी नक्कीच एक ग्रीन सिग्नल होते. भेटूया आपण पुढच्या लोकेशनला. Thank you काका.
ओके, चालेल.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे आहे G S cafe. तर चला मग. तर दादा, तुमच्या इथे फेमस काय आहे?
आपले ते सँडविच आहेत, पिझ्झा, पास्ता, बर्गर आहे, मॅगी आहे आणि ड्रिंक्समध्ये मोजितो वगैरे, कोल्ड्रिंक.
अच्छा, तर मला सँडविच खायची इच्छा झाली, तर सँडविच कोणता चांगला असेल?
सँडविचमध्ये चांगलीच आहेत, त्यामध्ये आपल्या सगळ्यात बेस्टमध्ये चिलीमिली चीज ग्रिल आहे.
मग एक चिली मिली चीज ग्रिल करा आमच्यासाठी.
ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं chilli milli cheese grill sandwich आलेलं आहे आणि बघू शकता केवढं मोठं आहे. तर आता आपण हे ट्राय करूया. तर तुम्ही सँडविच बघू शकता, 3 लेयर्स आहेत त्याच्या आतमध्ये, पहिला, सेकंड आणि थर्ड, आणि वरती चीज आणि या भाज्या टाकल्यात. तर एक बाईट घेतो मी आणि ट्राय करतो कसं लागतंय बघूया. मस्त सँडविच आहे. असं तिखट वगैरे नाही, नॉर्मल आपलं एकदम बारकी पोरं देखील खातील असं सँडविच आहे. आणि शिमला मिरची जसं नाव आहे तसं चिली मिली, तसं त्यांनी पूर्ण अख्खी एक शिमला मिरची कापून टाकले, तर त्याच्यामुळे क्रिस्पीनेस आणि क्रंचीनेस येतो ना जो भाज्यांचा, तो खूप छान लागतोय आणि चीजचा फ्लेवर येतोय नंतर, हा हा अप्रतिम. आता मी सॉस सोबत ट्राय करतो. ही आपली ग्रीन चटणी, मस्त आहे. ग्रीन चटणीसोबत थोडं तिखट लागतंय. आणि हे आपलं केचप नॉर्मली सँडविचवर असतंच फ्री. हां हां मस्त लागतंय. म्हणजे जो ब्रेडचा क्रिस्पीनेस आलाय जो त्यांनी ग्रिल केल्यामुळे, त्याच्यामुळे मजाच येते. हा सँडविच इतका क्रिस्पी आहे, जसं ASMR मध्ये जसा आवाज येतो तसं मी तुम्हाला दाखवतो. हा आपला माईक आहे. हा हा त्या क्रिस्पीनेसमुळे मजा येते. जर प्रॉपर सँडविच खायचं असेल म्हणजे एकदम ऑथेंटिक, म्हणजे जे आपल्या म्हणजे फॅन्सी एकदम असतात ना सॉसेज विसेज, मला तसले आवडत नाही सँडविच. एकदम प्रॉपर मला जे घरी बनतात एकदम साधे सोपे तसं सँडविच खायचं असेल ना तर नक्की हे सँडविच खावा. चिली मिली चीज ग्रिल सँडविचचं नाव आहे. नावच कसलं डेंजर आहे तुम्हाला कळते, चिली मिली मिली काय आहे काय नाही, पण खूप छान लागते. आणि माझ्याकडून ह्या सँडविचला ग्रीन सिग्नल आहे, तर नक्की हा सँडविच खाऊन बघा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर टॅग करायला विसरू नका. चॅलेंज देखील सांगितले तो देखील लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की G S cafe handle करतात, ओनर आहेत ते. दादा, तुझं नाव आणि जरा ॲड्रेस सांगशील आपल्या ऑडियन्सला?
माझं अनिल शाह नाव. आपल्या शॉपचा शॉप नंबर 10, Belapur Khau galli.
आणि टायमिंग किती ते किती असतं?
टायमिंग आपलं सकाळी 9:30 ते संध्याकाळी 9:30.
9:30 पर्यंत.
हां,
तर मित्रांनो, जर कधी इथे आलात, गल्ली नंबर किती आहे ही?
गल्ली नंबर इकडून तिसरी नंबर, MTNL ऑफिसच्या पाठीमागे.
तिसरी आहे ना? जर तिसऱ्या गल्लीत आलात खाऊ गल्लीत, तर नक्की ह्या दादाच्या शॉपला व्हिजिट करा आणि इथे सँडविच खावा चिली मिली, माझ्या रेकमेंडेशनवरती तरी. बाकी तुम्हाला जे खायचं असेल ते तुम्ही खावा. आपण आता भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. चला मग, चल दादा, thank you.
नका.
तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की आहे Waffle ऑन व्हील्स, आणि आता आपण इथे Waffle ट्राय करणार आहे. तर दादा, तुमच्या इथे Waffle कोणतं फेमस आहे?
ट्रिपल चॉकलेट आहे सर, न्यूटेला आहे, किटकॅट आहे.
अच्छा, मग एक आपल्यासाठी न्यूटेला करा.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आपलं Waffle आलेलं आहे आणि इथे खूप गर्दी आहे, आवाज खूप येतोय. याचा रिव्ह्यू मी तुम्हाला बाहेर जाऊन देतो, नंतर आपण परत भेटूया. तर मित्रांनो, तिथे जर तुम्ही ऐकलंच असेल, गर्दी खूप होती, कढाई बिडाई वाजत होत्या. मला काय बोलते ते माझं मला समजत नव्हतं. मग मी ठरवलं की बाहेर येऊन रिव्ह्यू द्यायचा. ते बघू शकता तुम्ही, त्यांनी न्यूटेला आणि त्याच्या आतमध्ये चॉको चिप्स टाकलेत. आता हा ट्राय करूया आणि मग बघूया कशी टेस्ट लागते. ह्याच्यामध्ये एकदम जास्त काही रॉकेट सायन्स नाही. त्यांनी ते बॅटर घेतला, त्यांच्या मशीनमध्ये टाकला, मग हे फुगून असा ब्रेड बनला त्याचा. आणि जो आपला रेडीमेड असतो न्यूटेला नटेला न्यूटेला जे असेल ते ते त्यांनी टाकलं त्याच्यामध्ये आणि चॉको चिप्स टाकलं आणि वरून ही पिठी साखर टाकली, अशी ती सॉल्ट बे टाकतो ना तशी. आता ही खाऊन बघतो मी कशी लागते. हा, स्वीट डिश. हा हा, बोलायची इच्छा होत नाही, अजून एक बाईट घेतो. इतकं भारी आहे ते, तोंडात गेल्या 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 ना विरघळते तोंडामध्ये. आणि ह्याच्याबद्दल सांगण्यासारखं काहीच नाही. गोड लागतंय आणि जरा ब्रेड खाल्ल्यासारखं वाटतंय, पण जरा क्रिस्पी आहे तो ब्रेड असं वाटायला लागलंय. बाकी याच्यामध्ये डेफिनेशन देण्यासारखं काहीच नाही. न्यूटेला तुम्ही खाताच, ती न्यूटेला चपातीवर लावण्यापेक्षा याच्यावर लावल्यासारखं झालंय. तर चांगलं तर लागतंय, पण यासाठी मी एक नक्कीच येल्लो सिग्नल देईन. कधी खाऊ गल्लीमध्ये आला तर नक्की हे ट्राय करा. याची प्राईस आहे 110 रुपये आणि जरा पोर्शन छोटं आहे, त्याच्यासाठी आपण येल्लो सिग्नल दिलाय. तर हे संपवतो मी आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या लोकेशनला. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की रवी फेमस Lassi सेंटर. तिथे कोणती त्यांची Lassi फेमस आहे ती बघूया, चला. तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या व्हेरायटी आहेत लस्सीच्या?
हमारे यहाँ सबसे फेमस मलाई Lassi है. इसके बाद मावा बादाम आइसक्रीम Lassi, बादाम पिस्ता आइसक्रीम Lassi, वनीला आइसक्रीम Lassi, केसर Lassi हमारे यहाँ सब फेमस है.
तो एक मावा बदाम आईस्क्रीम Lassi करतो. तर मित्रांनो, आता आपली Lassi आलेली आहे. मी तर आईस्क्रीम आपलं फालुदाच्या वरती बघितलेलं, लस्सीच्या वरती मी आईस्क्रीम पहिल्यांदाच बघितलं आणि ते पण पिस्त्याचं आईस्क्रीम दिले त्यांनी. आता एक आपण टेस्ट करूया.
हा हा हा, मस्त आंबट गोड अशी ही Lassi आहे आणि त्याच्यासोबत जे त्यांनी बदामचं जे क्रंचेस टाकलेत ते पण खूप छान येतात तोंडामध्ये, त्याच्यामुळे खूप छान लागतंय. आणि हे असं खाता येत नाही, आईस्क्रीम गोल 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 फिरायला लागले. तर मी हे जरा हे एकच नंबर आहे. त्यांनी मलाई देखील टाकले, ही तुम्ही मलाई बघू शकता. हा हा हा, तर हा तर Lassi कम आणि फालुदा जास्त आहे. आणि आजचा आपला शेवटचा स्पॉट आहे. आम्ही खूप एक्सप्लोअर केलं, जितकी व्हेरायटी काढता येईल तेवढी काढली. बाकी ह्या खाऊ गल्लीमध्ये मी एक ऑब्झर्व केले की सगळे चायनीजचेच दुकान आहेत, तुम्ही बघू शकता. बाकी जेवढं युनिक युनिक गोष्टी होत्या ते आम्ही ट्राय केल्या. Lassi पिताय आणि हात खराब नाही झाले तर तुम्ही काय Lassi पिली. तर मित्रांनो, या डिशला जर सिग्नल द्यायचं बोललं तर ह्याचा युनिकनेस मी पहिल्यांदा बघितलं असं लस्सीमध्ये आईस्क्रीम, आणि खाल्ला देखील पहिल्यांदा आहे. जर ह्याला सिग्नल द्यायचं झालं तर नक्कीच हा ग्रीन सिग्नल आहे. मला पहिलं वाटलं होतं की आईस्क्रीम आणि Lassi कसं कॉम्बिनेशन लागेल, पण खूप छान लागतंय आणि मस्त एन्जॉय करतो मी आता. तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, हे संपवतो. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे रवी फेमस Lassi सेंटरचा शॉप हँडल करतात. भाई, आपका नाम?
लवकुश.
हाँ?
लवकुश.
हाँ हाँ, क्या नाम है, लवकुश. और इधर का आप एड्रेस बताओ ना दुकान का.
दुकान का बेलापुर सेक्टर 11, तीसरी Khau galli.
और टाइमिंग कितने बजे से कितने बजे तक चालू रहता है?
10 बजे से 10 बजे तक.
सुबह 10 बजे, शाम को 10 बजे तक.
10 बजे तक.
हां, तर जर कधी आलात Lassi जर ट्राय करायची असेल तर तिसऱ्या गल्लीमध्ये नक्की या, खूप छान Lassi भेटते आणि आईस्क्रीमवाली Lassi खावा, मस्त लागली मला तर. आणि आम्हाला इंस्टावरती टॅग करा जर खाल्ली तर. तर आता भेटू आपण थोड्या वेळात. Thank you भैया, Lassi एक नंबर दाखव.
Thank you sir, thank you.
तर मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओ बेलापूर खाऊ गल्लीची. आणि तशी बघायला गेले तर बेलापूरची Khau galli खूप मोठी होती, पण त्यात एवढी व्हेरायटी नव्हती. बघेल तिथे चायनीजच होतं. तरी मी माझ्या हिशोबाने खूप ट्राय केलं की जितकी व्हेरायटी बघता येईल तितकी मी शोधली. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅलेंजचं नक्की लक्षात ठेवा. कमेंट करा की काय तुमचं चॅलेंज आहे तो. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. बाय. तर मित्रांनो, आज आपण बेलापूरच्या खाऊ गल्ल्यांचं, तर मित्रांनो आता डोसा डिलाईटचा आपला, तर नक्की डोसा डिलाईटला व्हिजिट करा. आणि जो आपण दबंग डोसा खाल्लं आणि आज आपण इथला Food एक्सप्लोअर करणार आहोत. अशा बेलापूरच्या एकाच्या मागे, थांब थांब मला पहिलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं चिली मिली. तर मित्रांनो, याला सिग्नल द्यायचं झालं तर ह्या युनिक्सने, त्याच्यामुळे या युनिकनेससाठी नक्की ग्रीन सिग्नल आहे. खायला या चमच्याने होत कापतंय.